नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय संध्या लाईव्ह. Narayangaon च्या मुख्य बाजारपेठेतील कापड दुकानाला भीषण आग लागून 3 कोटींचं नुकसान झालंय. पिंपळगाव तर्फे Narayangaon येथील धवल सुरेश चव्हाण यांनी 5 वर्षापूर्वी Narayangaon येथील मुथा मार्केटमध्ये अष्टविनायक रेडीमेड हे कापड दुकान सुरू केलं होतं. या 2 मजली दुकानात 11 गाळे होते. या दुकानाला आज पहाटे 4 वाजल्याच्या सुमारास आग लागली. या आगीत दुकानातील लाखो रुपयांचा माल भस्मसात झालाय. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येतोय. तर Narayangaon चे उपसरपंच बाबू पाटे, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन सत्यशील शेरकर, अमित बेनके, सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार तसेच स्थानिक ग्रामस्थांनी घटनास्थळी भेट दिली आहे. ही आग विझवण्यासाठी राजगुरुनगर पालिकेचा बंब, जुन्नर नगर पालिकेचे बंब, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे 2 टँकर, Narayangaon ग्रामपंचायतीचे टँकर यांना पाचारण करण्यात येऊन आग आटोक्यात आणण्यात यश आलंय. या आगीत सुमारे 3 कोटींचं नुकसान झाल्याचा अंदाज व्यक्त होतोय.
मी पहाटे 4 वाजता आम्हाला या ठिकाणी फोन आला की अशाच ठिकाणी अष्टविनायक साडी सेंटर आहे, या ठिकाणी आग लागलेली आहे. आम्हाला फोन येताच आम्ही तात्काळ या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक जगदीश पाटील साहेब आहेत, पोलीस उपनिरीक्षक दडत साहेब आहेत, तसंच आमचा जो नाईट राऊंडचा जो स्टाफ होता आम्ही स्टाफसह तात्काळ या ठिकाणी घटनास्थळी भेट दिलेली आहे. तसेच या ठिकाणी Narayangaon चे जे सरपंच आहेत बाबू पाटे, तसेच त्यांची संपूर्ण टीम आहे. तसेच यांनी या ठिकाणी तात्काळ भेट देऊन अग्निशामकची गाडी बोलवून घेतली. त्याच्यानंतर राजगुरुनगर प्रांत साहेबांना या ठिकाणी मंचरचे प्रांत साहेब त्यांना कॉल करून या ठिकाणी राजगुरुनगरचे देखील अग्निशामकची गाडी बोलवून घेतलेली आहे. तसेच या ठिकाणी तुषार शेठ पडवळ, अमित शेठ बेनके, त्यानंतर सत्यजित शेरकर दादा यांनी देखील या ठिकाणी भेट दिली आणि जे इथले युवा तरुण आहेत त्यांनी देखील सकाळपासून कंटिन्यू आग विझवण्याचं काम चालू आहे. आग मोठी असल्यामुळे बराच वेळ आपला जवळजवळ 4 वाजल्यापासून हा प्रयत्न चालू आहे.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, Narayangaon. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.